भरीव विकास कामांमुळे शहराचा विकास रथ कधीही थांबणार नाही. आमदार संग्राम जगताप. इंडस्ट्रियल इस्टेट अंतर्गत लिंक रोडपर्यंत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. नगर शहरात दीडशे कोटी रुपये निधी वापरून भरीव अशी विकास कामं होत आहेत. सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून तयार केले जात आहेत. अमृत योजना कार्यान्वित करून पिण्याचं पाणी घराघरात आणि औद्योगिक क्षेत्रात पोहोचवलं जाते. या भरीव अशा विकास कामांमुळे शहराच्या विकासाचा रथ कुठेही अडणार नाही, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. केडगाव इंडस्ट्रियल इस्टेट इथे नगर पुणे रोड ते थेट भूषण नगर लिंक रोडला जाणाऱ्या रस्त्याचं काम मंजूर झालं आहे. उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून संग्राम जगताप यांनी भरीव असा दीडशे कोटी रुपयांचा निधी सध्या आणलेला आहे. या अंतर्गत नगर शहरातील आठ मुख्य रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे नऊ मीटर रुंदीचे होणार आहेत. याच अंतर्गत केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटमधून थेट भूषण नगर लिंक रोडला जोडणाऱ्या अंतर्गत रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ शुक्रवारी करण्यात आला. Ahmednagar industrial estate cooperative society पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जेसीबीची पूजा करून या रस्त्यावर नारळ फोडण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप, मनपा आयुक्त यशवंत डांगे, माजी उपमहापौर गणेश भोसले आदी उपस्थित होते. हे भूमिपूजन झाल्यानंतर इंडस्ट्रियल इस्टेट सोसायटीच्या कार्यालयात सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, नगर शहर सध्या बदलतंय, ते विकासाच्या प्रगती पथावर आहे. दीडशे कोटी रुपयांचा भरीव असा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून नगरसाठी आणला आहे. त्यातून नगर शहरातील मोठे रस्ते, गटारी, ड्रेनेज लाईन, पथदिवे अशी कामं मार्गी लागणार आहे. त्यामुळे येत्या चार ते पाच वर्षात नगर शहर हे समस्या मुक्त झालेलं आपणास दिसेल. नगर शहरात केडगाव देवी, आचार्य सम्राट आनंद ऋषीजी आणि नंतर ग्रामदैवत विशाल गणपती हे तीन रस्ते मोठे आणि सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात आले आणि आता केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटसाठी मोठी समस्या असलेला मुख्य रस्ता हाती घेण्यात आलेला आहे. हळूहळू या इंडस्ट्रियल इस्टेटच्या अनेक समस्यांमध्ये आपण लक्ष घालून त्या सोडवू, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. फेज टू अमृत योजना सत्तर टक्के पूर्ण झाली असून मुकुंदनगर, केडगाव, आगरकरमाळा, भूषणनगर, सारसनगर, बुरुडगाव रोड या ठिकाणी नव्यानं बांधलेल्या पाण्याच्या टाक्या कार्यान्वित करण्यात आल्या. पाच हजार झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. वीज बचत करणारे बत्तीस हजार एलईडी पथदिवे बसवून शहरात उजाळा करण्यात आलेला आहे. लवकरच पत्रकार चौक, लाल टाकी ते तेलीखुंट अशा रस्त्यांचं कामही हाती घेण्यात येणार आहे. दिवाळीनंतर पुढे भिंगारवाला चौकाचं कामही सुरू होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. प्रास्ताविक भाषणात बोलताना संतोष बोरा म्हणाले, आपल्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर वाहत होतं. ही मोठी समस्या होती. आमदार संग्राम जगताप यांच्याकडे ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही गेलो. त्यावेळी त्यांनी पालिकेची वाट न पाहता खासगी ठेकेदाराला सांगून स्वखर्चानं हे काम पूर्ण केलं. त्याबद्दल इंडस्ट्रियल इस्टेटच्या वतीनं आपले आभार मानतो. आणि खड्ड्यांची समस्या ही काही आजची नाही, महाभारतापासूनची आहे. कर्णाचा रथ देखील खड्ड्यात रुतला होता. आमदार संग्राम जगताप ज्या पद्धतीनं नगरचे रस्ते सुधारत आहेत, त्यामुळे त्यांचा विजय रथ कोणीही थांबवू शकणार नाही. यावेळी उद्योजक संतोष बोथरा, प्रकल्प समन्वयक मनीषा गिरी यांची भाषणं झाली. नगर शहरात सतरा किलोमीटरचे रस्ते नगर शहर उपनगरात या योजनेअंतर्गत विकसित होणार आहेत. या रस्त्यांची कामं चाळीस ते पंचेचाळीस दिवसात पूर्ण होतील. त्या अगोदर आपण ते पूर्ण करू शकू, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार इंडस्ट्रियल इस्टेटच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. स्वागत आणि आभार प्रदर्शन संतोष बोरा यांनी केलं.
आज पहिल्या टप्प्यातील या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्याकरता मंचावर उपस्थित असणारे आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य यशवंतजी डांगे साहेब, त्याचप्रमाणे उपमहापौर सन्मान्य भोसले साहेब, आपल्या महानगरपालिका स्थायी समितीचे माजी सभापती व जिल्हा अमर पंचायतचे अध्यक्ष सन्मान्य अवितात्या, नगरसेवक व अर्बन बँक आपल्या मर्चंट बँकचे संचालक सन्मान्य संजू मामाजी चोपडा, त्याचप्रमाणे अरविंद भाऊ, संतोष भाऊ बोत्रा, संतोष भाऊ बोरा, मंचावर उपस्थित असणाऱ्या आपल्या आता ज्यांनी आपल्याला या कामाच्या बाबतीमध्ये एक डिटेल माहिती हे आपल्यासमोर थोडक्यामध्ये मांडली आहे. कन्सल्टंट म्हणून या सर्व कामावरती मनीषा गिरी मॅडम व सर्व असणारे आपले सर्व सभासद मंडळी, मी फार नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही, पण खरं तर अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो आपण सगळेच मंडळी की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून हा एक एरिया ओळखला जातो, म्हणून शासनाला एक वेगळा जीएसटीच्या रूपाने कर रूपे जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपे मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनूशन प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर वाकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाहीत, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा, छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतं, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारतात उदाहरण संतोष भाऊंनी दिलं, ही वस्तुस्थिती आहे, चाक अडकलं ही वस्तुस्थिती, ही काय हे काय टाळलेलं नाही. पण या शहरामध्ये माझंच नाही तर कोणाचं चाक अडलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं. माझं जाऊ दे, आणि म्हणून ह्या सगळ्या भौगोलिकदृष्ट्या आपण आठवड्यातून आठ दिवस असतात, रविवारी शोरूम बंद असतात, ते आलोक शेठचं बुलेटचं बंद असतं आणि जनक शेठचं बंद असतं, पण डिलिव्हरी त्यांच्या चालू असतात, गाड्याच्या डिलिव्हरी द्यायचं काम. मला रविवार सुद्धा चुकत नाही, मला रविवारी सुद्धा लोकांच्या गाड्या घेण्याकरता, डिलिव्हरी घेण्याकरता गाड्याची मला यावं लागतं आधी. आणि म्हणून हे मी येत असताना हे मला सातत्याने तुम्हाला भेडसावत होता. म्हणून ज्या वेळेला जनक शेठच्या मला वाटतं आलोक शेठ तुमच्या सगळ्यांपासून पाणी व्हायचं पुढे ड्रेनेजचं, मी आलो पाच दोन तीन वेळा आलो, मी म्हटलं ते महानगरपालिकेला डांगे साहेब आम्ही त्यावेळेला प्रयत्न केले, पण तुमच्या अधिकारी वर्गाने सांगितलं की आता त्याला आमच्याकडे बजेट नाही. आणि मग मी खाजगी स्तरावरती दोन तीन लोकांना सांगून ते तुमच्या महानगरपालिकेची कुठल्याही रुपयाची मदत न घेता ते ड्रेनेजचं काम स्वखर्चाने आम्ही त्यावेळेस ते पूर्ण केलेलं होतं. आणि आज देखील अरविंद भाऊ तुम्ही सगळ्या मंडळींनी, संतोष भाऊ सगळे तुम्ही प्रयत्न करायचे. अनेक वेळेला तुम्हाला सांगतो पन्नास पेक्षा अधिक वेळा लोकांनी माझ्याकडे पाठपुरावा केला असता. एकदा मला म्हटले आम्ही रस्ता रोको करतो, मग मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, चोपडा साहेब सुभाषजी जरा तुम्ही रस्ता रोको करायचं म्हणतात, ते म्हणले अजिबात त्यांना रस्ता रोको करू नका, आपण सगळे लोक असताना आपल्या कुठल्याही नागरिकांनी ती भूमिका घेता कामा नये, आपण सगळे त्याच्याकरता पाठपुरावा आपला सुरू आहे. त्यावेळेला सरकार नव्हतं, सरकारमध्ये आपण नव्हतो, त्याच्यामुळे त्या गोष्टीला काही लोकांनी स्टे लावलेला होता, हे काम झालं नाही पाहिजे. पण खरं तर त्यावेळेस तुम्ही मला म्हटले की आम्ही मुंबईला जातो, आम्ही याच्याकडे जातो, पण आम्ही त्यावेळेस ठरवलं की कुठेही तुम्ही जाऊ नका, काही करू नका, आम्ही सगळं करतो. आणि त्या कामाला आपल्याला गेल्या काही महिन्यापूर्वी यश आलं आणि म्हणून त्याचा आज टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली. आणि या कामाला त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये सगळं व्यवस्थित नियोजन आहे, म्हणजे अगदी पावसाचं पाणी कसं गेलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, रस्ते वर जाणार नाही. आज शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरुवात केली होती. तुम्ही मागच्या सहा सात वर्षापूर्वी जर आठवलं तर आपला या ब्रिज उतरल्यानंतर केडगाव देवीकडे जाणारा रस्ता आपण सगळ्यात पहिला कॉन्क्रीट या शहरामध्ये केलेला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण धार्मिक परिषद घेतला. पहिल्या टप्प्यामध्ये आपण केडगाव देवी मंदिर घेतला, कारण आपण पाहायचो की नवरात्रामध्ये अनेक महिला भगिनी पहाटे तीन वाजता चार वाजता घरून पायी पायी बिगर चपलाचे निघतात. आणि दरवेळेला मी पाहायचो भोसले साहेब की तुम्ही चोपडा साहेब सगळे राजकारणात थोडं वेगळे होते त्यावेळेस, त्यावेळेला हे सगळे लोक इथे आंदोलन करायचे देवीपाशी नवरात्रीच्या अगोदर, हे होते आंदोलनाला. चोपडा साहेब तुम्ही प्रयत्न नाही केला, तुम्ही फक्त पेपरला फोटो कसा येईल हा प्रयत्न करायचे. पण तात्या त्यांच्यावर त्यावेळेस तर आपण सगळ्यांनी मिळून हे रस्ता पूर्ण केला. आज ते कॉन्क्रीट झालं आणि आज महिला भगिनी कुठल्याही प्रकारे तुम्हाला सांगतो पायी पायी निघाली तर तिला आज कुठेही पायाला कुठली इजा होत नाही. अशा प्रकारचा दर्जेदार कॉन्क्रीट रस्ता केडगाव देवी मंदिर परिसरात झाला.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण काय घेतलं? धार्मिक परीक्षा बोर्ड घेतलं. धार्मिक परीक्षा बोर्डला आज कुठल्याही चौकातून जा, कोटीच्या चौकातून जा, सक्कर चौकातून जा, स्वस्तिक चौकातून जा किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून इम्परेल पासून तुम्ही जा, कुठूनही गेले तर आज एक चांगला कॉन्क्रीट दर्जेदार रस्ता आज आपल्याला तिथं पाहायला मिळतो. नुसता रस्ताच नाही तर तिथं गेल्यानंतर आज चौक सुशोभीकरण देखील आपण खाजगी स्तरावरती जय आनंद फाउंडेशन असेल किंवा भोसले साहेबांना मी सांगितलं सीए वाल्यांशी बोला, सीए वाल्यांशी ते बोलले भोसले साहेब तुम्ही त्या लोकांनी देखील आज चांगला चौक केला. आज काही ना काही शहरामध्ये लोक आज बोलायला लागले की आपण कुठे राहतो तो आज बदलत्या नगरमध्ये यायला लागलेलो आहे. अशा प्रकारची चर्चा, बदलत्या नगरची चर्चा आज या कामांमुळे व्हायला लागली. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आपण नगरचं ग्रामदैवत विशाल गणपतीचे रस्ते घेतले. मग त्याच्यामध्ये आज आंबेडकर पुतळ्यापासून मायवड्या वेशीपर्यंत गेलात, गोवर्धन अपार्टमेंट असेल, कोहिनूर अपार्टमेंट असेल, त्यांना विचारा की काय अवस्था त्या रस्त्याची पूर्वी होती, पण आज तो कॉन्क्रीट केला. पावसामध्ये आज पाऊस थांबला की दहा मिनिटांमध्ये तो रस्ता कोरडा होतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण टिळक रोड घेतला, टिळक रोड देखील तीन वर्ष तुमचा पूर्ण झाला. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मायवडा वेशीपर्यंत घेतला. आणि जो सक्कर चौकातून नवीन टिळक रोड आहे तो आपल्या मालकीचा नाही, म्हणजे महानगरपालिकेच्या मालकीचा नाही, स्टेट हायवेच्या मालकीचा नाही, तो नॅशनल हायवे मध्ये जातो. त्याच्यामुळे तिथं आपल्याला काही करता येत नाही. सक्कर चौकापासून नेप्ती नाका अमरधामचा अख्खा रोड हा नॅशनल हायवेच्या मालकीचा आहे. त्यामुळे तिथं फक्त केंद्र सरकार, गडकरी साहेबांचं खातं किंवा खासदारांच्या बाबतीमध्ये तो काम होऊ शकतं आणि म्हणून तो रस्ता आपल्याकडे नसल्यामुळे आपण तो करू शकलो नाही. पण तिन्ही रस्ते ग्रामदैवत म्हणजे पहिल्या टप्प्यात केडगाव देवी, दुसऱ्या टप्प्यामध्ये धार्मिक परिसर आनंद धामाचे आनंद ऋषी महाराज साहेबांचे समाधीस्थळ आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ग्रामदैवत विशाल गणपती, हे सगळे काम आपण टप्प्यामध्ये पूर्ण केले. आणि त्याच्यातनं आता आपल्या इंडस्ट्री सारखा जो विषय आहे इथपर्यंत आपण आलो. आणि आता आपल्यापर्यंतच नाही तर नगरमध्ये जवळपास आजीदादांच्या माध्यमातून आपण दीडशे कोटी रुपये हे नगरला आणू शकलो. आजपर्यंत जर तुम्ही माहितीच्या अधिकारात रेकॉर्ड जर मागितलं याच्यावर आपण फक्त निलेश शेठ काय फक्त रस्त्यावरच काम करतो असं नाही, आपण पॅरलली पाण्यावर देखील काम करतो. की फेज टू योजना जवळपास आज सत्तर टक्के आज कार्यान्वित झालेली आहे. म्हणजे सारसनगरचा भाग आज फेज टू मध्ये जो होता तो पूर्ण झाला. बुरुडगाव रोडला समर्थनगरची जी पाण्याची टाकी होती भोसले ती सुरू झाली. नागापूर आणि बोलेगाव मध्ये पाण्याची टाकी एक नागापूरमध्ये बांधली होती, ती पाणी जवळपास ती पाण्याची टाकी एक वर्षापूर्वी सुरू झाली. फक्त आता निर्मल नगर परिसरात टाकी राहिली आहे. मुकुंद नगरची देखील पाण्याची टाकी बांधली होती फेज टू मधून, त्याचं सुद्धा पाण्याचं सगळं नियोजन हे डिस्ट्रीब्युशन चालू झालेलं आहे. आणि आता काही दिवसामध्ये अजून नवीन योजना आता आपली येते, त्याचं देखील आम्ही तुम्हाला माहिती देऊ. त्याच्यामध्ये देखील जवळपास आठ पाण्याच्या टाक्या अजून नवीन बांधायच्या, कारण की हे सगळं नियोजन टिनू शेठ हे बहात्तर साली म्हणजे नगरला पाणी कधी आलं त्याच्यापूर्वी बहात्तरच्या अगोदर हे पिंपळगाव माळीहून पाणी यायचं. बहात्तर साली मोहाळ्याहून आपल्याला पाणी सुरू झालं. बहात्तर मध्ये डॉक्टर निसळ आमदार असताना त्यांनी पाणी आणलं. त्याच्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही आमदार मुसंदी दिल्यानंतरच तुम्हाला सांगतो की नवीन योजना अमृतची आली आणि त्याच्यातून आज आपल्याला पाणी सुरू झालं. आता त्याच्याही पुढे आपल्याला अजून आता काही दिवसामध्ये आपल्याला त्याला नवीन योजना येणार आहे, झाली त्याची बैठक वगैरे सगळी झालेली आहे, त्याचं देखील ती योजना मंजूर झाली तर आम्ही तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत माहिती पाठवू. पण हे सगळ्या कामाबरोबर आज आता आपण भोसले साहेब उपमहापौर झाल्यानंतर आपण बैठक घेतली, त्याच्यामध्ये आम्ही जसं मी आता सांगितलं निलेश की फक्त रस्त्यावर नाही तर हेरिटेज ट्री एक संकल्पना राबवली. कारण आज दिल्ली सारख्या शहरात तुम्ही आता अरे भाऊ सांगितलं की दिल्ली सारख्या शहरामध्ये रस्ते वर गेले, पाणी घरात घुसलं, तिथं पोल्युशन देखील एक फार मोठा विषय. म्हणून तशी परिस्थिती ही प्रत्येक शहरामध्ये आज आपल्याला अनुभवायला मिळते. म्हणून हेरिटेज ट्री एक संकल्पना राबवली आणि जे जुने चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापूर्वीची झाडं आहेत, उज्ज्वल कॉम्प्लेक्सच्या मागे एक झाड आहे, तिथे तुम्हाला एक बोर्ड लागलेला पाहायला मिळत. तुम्ही सिद्धार्थनगरला तिथं एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये गेले तर तुम्हाला तिथे बोर्ड पाहायला मिळेल. असे जवळपास शंभर बोर्ड हेरिटेज ट्रीचे त्याची नोंद घेतली महापालिकेकडून, म्हणजे झाड कोणालाही तोडता येणार नाही. आणि त्याच्यातनं नवीन प्लांटेशनचा जवळपास पाच हजार झाडाचा संकल्प हा करून त्याचे दोन हजार झाडं लावून देखील झालेले आहेत. हे असं वेगवेगळं क्षेत्रामधलं काम हे सातत्याने चालू आहे. लाईट देखील आज मी पेपरमध्ये वाचलं टाके सर की बत्तीस हजार लाईट लावल्या, त्याच्यातनं बरंच आपलं एनर्जी सेव्हिंग झालं. म्हणजे महिन्याला आपल्याला काहीतरी कितीतरी लाख रुपये त्याचं बिल यायचं आणि ह्या नवीन एलईडी लाईट लावल्यानंतर आज जवळपास काहीतरी सत्तर का बहात्तर टक्के त्याचा मी आकडा पेपरमध्ये सकाळी सेव्हिंग वाचलं, म्हणजे सेव्हिंग बहात्तर टक्के काहीतरी लाईट बिल मध्ये सेव्हिंग झालं, म्हणजे ती योजना देखील आपली सक्सेस झाली असा रिपोर्ट महापालिकेने देखील आपल्याला जाहीर केला आहे. म्हणजे याच्यावरच नाही, आणि एका वेळेला बत्तीस हजार लाईट लावलेलं शहर महाराष्ट्राच्या नकाशावरती फक्त आपलं नगर शहर, या लाईट बत्तीस हजार लाईट एलईडी लाईट या लावून झालेल्या आहेत. आणि त्या लाईट म्हणजे अशा नाही आहेत की आपण ज्या लाईट आता कुठल्याही मार्केटमधून चांगल्या कंपनी जरी आणली तर दोन वर्षापेक्षा वॉरंटी कोणालाच नाही. याची लेखी लाईफ तर लेखी स्वरूपात सात वर्ष आमच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळत नाही की ज्याला विचार आहे ते फक्त निगेटिव्हिटी मधले लोक आहेत की निगेटिव्ह विचार करणं, निगेटिव्ह प्रचार करणं, प्रचार शेवटी विरोधक म्हणतात तो उलटाच करावा लागतो, पण त्याच्यामध्ये कामाच्या बाबतीमध्ये या तुमच्या कामाला स्टे लागला, दोन वर्षापूर्वी अरे भाऊ झालं असतं काम, पण ही जी मंडळी आहे ही मंडळी निगेटिव्ह विचाराची असतात. आणि म्हणून ह्या अशा लोकांमुळं या शहरामध्ये खरं तर विकासाच्या बाबतीमध्ये आम्हाला आजही संघर्ष करावा लागतो. संघर्ष आम्हाला खाजगी जीवनात नाही पण विकास कामाला करावा लागतो. आणि म्हणून त्याच्याकरता असं झाल्यानंतर वेठीस कोण धरल्या जातं तर सर्वसामान्य लोक वेठीस धरले जातात. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घेऊन आज हे दीडशे कोटी रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आज आता दोन तीन दिवसामध्ये पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक, अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा चौक आणि तिथनं अगदी कापड बाजारपर्यंत देखील रस्ता हा आपला मंजूर झालेला आहे कॉन्क्रीट करण. पण आता त्याला वेळ लागणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की पहिला टप्पा आता तेलीखुंटपर्यंतच करा, कारण तिथपर्यंत यूजपर्यंत दिवाळी येईल आणि दिवाळीमध्ये जर जवळपास पंचेचाळीस दिवस जर असं मॅडमनी सांगितलं लागतात आणि पंचेचाळीस दिवस जर बाजार बंद राहिला तर त्याचा परिणाम बाजारपेठेवरती होईल. पूर्वी जसं जकातीच्या टायमाला बंद झाली त्याचा फार मोठा इफेक्ट झाला नंतर बाजारपेठेवरती जकातीला विरोध म्हणून तशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण ठरवलं की पत्रकार चौक ते अप्पाती चौक आणि अप्पाती चौक ते सर्जेपुरा चौक, सर्जेपुरा ते तेलीखुंट असाच रस्ता तुम्ही करा. अशा प्रकारच्या दिवशी बैठकीमध्ये देखील आमचं नियोजन झालेलं आहे.
कारण आपल्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम भरपूर मोठ्या प्रमाणावर होता. आपल्या इस्टेटच्या समोरीलच ड्रेनेजचं ज्यावेळेस पाणी रस्त्यावर अतोनात येत होतं आणि संग्राम भैयांनी ही माहिती त्यांच्याकडे गेल्यानंतर पालिकेने काम करेल ही अपेक्षा न ठेवता त्यांनी वैयक्तिकरित्या ते काम पूर्ण केलेलं होतं आणि त्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद देतो. आणि भैया एक विषय सांगतो की खड्ड्यांची समस्या ही फार जुनी आहे भारतामध्ये, म्हणजे महाभारतापासून. कर्णाचा रथही गुंतला होता खड्ड्यामध्ये, पण तुमच्या सहयोगाने आणि तुमच्या दूरदृष्टीपणाने तुम्ही जे पक्के रस्ते सगळे नगरमध्ये करीत आहात, एक एक मॉडेल.
एक नाला विकसित करणे, नाल्याला आपण पद बाजूला फुटपाथ पेवर डेव्हलप करतोय. तेवीस रस्त्यांचं नऊ मीटर ते चोवीस मीटर अशा वेगवेगळ्या रुंदीतले रस्ते आपण या कामासाठी प्रस्तावित केलेले आहेत. त्याच्यापैकी आपण जवळपास जिथे शक्य आहे, आता सर ह्या पण रस्त्याला जे आहे आपण आत्ताची रोड टॉप लेवल हीच ठेवली होती, परंतु आता जे सर जसं म्हटलं तर आपण सर थोडं खोदकाम करून त्याला खाली घालायचा प्रयत्न करू. लेवलचं काम आज चालू आहे, तुम्हाला त्रास होणार नाही किंवा जे आत्ताची एक्झिस्टिंग आहे त्यापेक्षा आपण चार इंच कसं खाली उतरता येईल त्या पद्धतीने काम करू. सदरील रस्त्यासाठी आपल्याकडे एक फुटाचा मुरुम आहे, दीडशे एम एम ची जी एस बी आहे, दीडशे एम एमचा खाली बेस कॉन्क्रीट आहे आणि त्याच्यावरती तीनशे एम एमचं एम फोर्टी ग्रेडचं जे की आता नॅशनल हायवेला वगैरे वापरल्या जाते. सर्वच रस्ते या प्रोव्हिजनमध्ये आहेत. फक्त कॉन्क्रीट जे आहे ते नऊ आणि बारा मीटरचा जो रस्ता आहे त्याच्यासाठी दोनशे सत्तर मीटरचं कॉन्क्रीट आहे आणि मुरमाचा लेअर थोडा कमी आहे. बाकीचे प्रोव्हिजन हे सगळे सेम आहेत आपल्याकडे. काम हे आपण करताना कंत्राटदाराकडनंच दहा वर्षाचा त्यांचा रोड टिकणार आहे अशा गॅरंटीमध्येच काम करून घेतोय आपण, त्यामुळे तुम्हाला कुठेही म्हणजे अडचण येणार नाही. प्लस त्यामध्ये म्हणजे आमची जे दोन दिवस झालं मीटिंग होते त्या मीटिंगमध्ये भैयासाहेबांचं अशा सूचना आहेत की सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येणारा किंवा वाहतुकीला अडचणीचा हा रस्ता आहे. त्यांनी आम्हाला एक महिन्याचा अवधी दिलाय, परंतु कॉन्क्रीटच्या कामाला क्युरिंग पिरियड विचार करता दीड महिन्याचा वेळ लागू शकतो, आठ दिवसाचा पुढं मागं असेल. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण या सर्व शहरांतर्गत म्हणजे तुमचा जो जुना गाव भाग आहे, इकडचा आहे, सावेडीकडचा आहे, असे वेगवेगळ्या ठिकाणचे आपण टोटली सतरा किलोमीटरचे रस्ते या योजनेअंतर्गत प्रस्तावित आहेत.
मध्ये आज घ्यायला गेलो ना भैया भैया आज एम I D सीत प्लॉट घ्यायला गेलो का हजार रुपये मिनिमम रेट आहे, हजार रुपये ते पंधराशे रुपये. म्हणजे एखादा कारखानदार जर आज एम I D C मध्ये उद्योग चालू करायचा तर पाच कोटीची पहिली इन्व्हेस्टमेंट त्याला एक एकरसाठी, हा, तर ती ऍक्च्युली आपण तिथे कुठेतरी कमी पडतो. मग ती इंडस्ट्री इस्टेट असो किंवा तर आता इंडस्ट्री इस्टेटमध्ये जर बाहेरचा एखादा कोणता ऑफिसर यायचा किंवा मॅनेजर येणार तर तो एक चक्कर मारल्यावरती तोच पळून जातो, कारण त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं स्टाफला तोच मुळात नाही आहे. पण भैयांनी इनिशिएटिव्ह घेऊन आता कमीत कमी सुरुवात झालेली आहे की जी मागच्या बऱ्याच वर्षांपासून ज्याची खंत होती किंवा ज्याची गरज होती ती आता सुरुवात झालेली आहे. आणि माझ्या अंदाजाने पुढच्या वर्षभरामध्ये अहमदनगर इंडस्ट्री इस्टेटमधले बऱ्यापैकी जे पाच सहा रोड आहेत ते बऱ्यापैकी त्याला कार्यान्वित होतील. पहिल्या रोडची सुरुवात तर आज झालेली आहे, तर त्यांना आपल्या औद्योगिक वसाहतीच्या सर्व कारखानदारांच्या वतीने अहमदनगर कॉर्पोरेशन आयुक्त आणि आमदार आणि सर्व सर्व नगरसेवक, मग तो उपा उपमहापौर असो किंवा बाकी सर्व नगरसेवक यांना फार फार धन्यवाद देतो. आणि अहमदनगर इंडस्ट्री इस्टेटमध्ये अनफॉर्च्युनेटली कोणी नगरसेवक असं नाही आहे का त्यांच्या एरियामध्ये हा भाग येतो, त्यामुळे हा दुर्लक्षित भाग आहे. पण भैयांनी त्याचं उत्तरदायित्व घेतल्यामुळे मला वाटतं ते काम आता अजून सोपं झालेलं आहे. आणि मेन याच्यामध्ये आता ड्रेनेज लाईन त्याची नेहमीच प्रॉब्लेमॅटिक असतं. आपण बऱ्याचदा तिथे पण पाहिलं तर ड्रेनेजच नसल्यामुळे मग रोड उखडणे किंवा रोड तुटणे, तर ड्रेनेजची लेवल आता कारखानदारांनी काय पण सांगू द्या किती लेवल पाहिजे किंवा खाली करा वर करा, तुम्हाला पण ते लेवलिंग पाहूनच पाहूनच करावं लागणार आहे.
नाही, लेवल बघूनच सर आपण लेवल घेतोय आज. लेवल बघूनच. दुसरी गोष्ट कशी, समोरचा रोड जो आहे आपला तो रोड पण विचारात घेऊनच आपल्याला पाणी असं नको व्हायला.
हा, कारण आउटलेट बस, कारण पाण्याचं.